नमस्कार. झगमगत्या विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली आहे, ज्यामुळे चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. एका सुप्रसिद्ध गायिकेचे सत्तावीसव्या वर्षी दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती गायिका व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध गायिका रुखसाना बानो हिचे दुःखद निधन झाले आहे. ती सत्तावीस वर्षाची होती. पंधरा दिवसांपूर्वी शूटिंग दरम्यान सेटवर ज्यूस पिऊन आजारी पडलेल्या गायिका रुखसाना बानोचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. रुखसानाच्या मृत्यूने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार रुखसाना ही ओडिसातील संबलपुरी येथील रहिवासी होती. रुखसानावर स्क्रब टायफस नावाच्या आजारावर उपचार सुरू होते. मात्र बुधवारी रात्री तिची प्राणज्योत मालवली. तिच्या अशा मृत्यूने तिच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे रुखसाना बानो हिला भावपूर्ण श्रद्धांजली.